नमस्कार भावांनो, कसं काय? तर मी Ajay Birvatkar आज घेऊन आलो आहे एनर्जी ड्रिंक. तर फटाफट आपण बघूया कोणकोणते आहेत ते एनर्जी ड्रिंक. तर पहिला आहे स्ट्रीम आणि दुसरा आहे red bull. तर भावांनो, स्ट्रीम पडलेला आहे 20 रुपयाला, तर red bull पडलेला आहे 125 रुपयाला. तर आपण बघणार आहोत या दोन्हीपैकी कोण पॉवरफुल आहे, red bull या स्ट्रीम. स्ट्रीमचा कलर आहे रेड आणि रेडबुलचा आपण थोड्याच वेळात बघणार आहोत. तर ह्याच्या अगोदर आपण बघणार आहोत हे किती ml आहे. तर हे आहे 250 mlचं, तुम्ही बघू शकता इथे दिसतंय की नाही, हे बघा 250. तर स्ट्रीमचं आपण बघणार आहोत, स्ट्रीम 250 ml आहे. तर भावांनो, आत्ता आपण बघणार आहोत ह्या दोघांची चव कशी आहे. पहिला आपण स्ट्रीम ओपन करून बघूया. तर ह्याची चव आहे ना ती डाळिंबासारखी आहे. हे आपण पटापट बुच्चन लावून घेऊया. तर दुसरा आहे आपण red bull ओपन करून बघूया. तर red bull हा बघा, हा असा दिसणार आहे red bull. फटाफट ओपन करतो. तर ह्याचा कलर आहे वाईनसारखा. तर आपण फटाफट टेस्ट करूया. तर ह्याची चव आहे ना तर ती अननससारखी चव आहे थोडीफार माझ्या मते. तर तुम्हाला काय वाटते, कशी चव वाटते ते तुम्ही कमेंट करून सांगा मला फटाफट, कशी चव आहे ह्याची रेडबुलची. तर ही मस्त एनर्जी ड्रिंक आहे आणि ह्याची चव पण आहे ना एक नंबर चव आहे. तर ह्याचा आपण फील आहे ना करतो आपण डाळिंबासारखाच फील येणार आहे. तर कलर पण चांगला आहे, मस्त आहे एकदम. red bull ही जी आहे ना red bull, चव मला बरोबर वाटली नाही. तर तुम्हाला कोणती चव चांगली वाटते ह्या स्ट्रीम किंवा रेडबुलमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. तोपर्यंत एन्जॉय करूया red bull.
स्ट्रीमची परत चव बघू, मस्त एक नंबर. आपल्या व्हिडिओला ह्याच्यासाठी तरी तुम्ही लाईक करा आता फटाफट. दोन्ही मी पितोय, कॉकटेलच वाटते सर्व.